आई आणि मुलाचं रक्ताचं नातं असतं असं म्हटलं जातं, पण रक्ताचं नातं तर असतंच असतं, पण मूल जे आहे ते आईच्या शरीराचा एक भाग असतं आणि तो तिचा बाह्य अवयव म्हणजे तिच्या शरीरापासून वेगळा झालेला एक जिवंत अवयव म्हणजे तिचं मूल असतं. आणि त्यामुळे आई आणि मुलाचं प्रेम जे असतं किंवा आई आणि मुलीचं प्रेम, मुलं म्हणजे मुलगाच असावा असं नाही, मुलगा मुलगी कुणीही असेल तर त्या दोघांचं जे प्रेम असतं आईचं मुलाचं, त्या प्रेमाच्या भावना आपण शब्दात व्यक्त करू शकत नाहीत. पण एका मुलानंच आजच्या घटनेमध्ये आपल्या आईची अत्यंत निर्दयपणे हत्या केली होती आणि हत्या केल्यानंतर त्याचं धक्कादायक कारण समोर आलेलं होतं आणि त्यामुळे आजचं हे प्रकरण आपल्याला बघायचं आहे, त्यासाठी जायचं आहे kolhapurला. तारीख आहे 30 एप्रिल 2024, वेळ होती रात्रीची. राजापुरी पोलिसांना एक फोन आला, kolhapurच्या राजापुरी पोलिसांना, आणि काळोखे पार्क परिसर जो आहे त्या परिसरामध्ये एका घरामध्ये वाद झालाय, भांडणं झालेत आणि काहीतरी अघटित घटना घडली ही माहिती मिळाली. त्याच्यानंतर आता सुरुवातीला घरातले काहीतरी वाद असतील असं पोलिसांना वाटलं, पण पोलिसांनी सविस्तर माहिती घेतली आणि घटनास्थळी पोहोचले. आता त्या घरामध्ये पोहोचले, त्या ठिकाणी अत्यंत शांतता होती. आत शिरले, धक्कादायक चित्र दिसलं. घरामध्ये रक्ताच्या थारोळ्यामध्ये एक महिलेचा मृतदेह पडलेला होता आणि त्या महिलेची कुणीतरी अज्ञात व्यक्तीनं निर्दयपणे हत्या केलेली होती. महिलेच्या पोटावरती, छातीवरती सुरीनं वार करण्यात आले होते. त्या महिलेचं नाव होतं शहनाज मुजावर. आता शहनाज मुजावर ह्या आपल्या मुलासह आणि सुनेसह त्या ठिकाणी राहत होत्या. आता पोलिसांनी बघितलं तर तिथं त्यांची सूनही नव्हती आणि मुलगाही नव्हता. त्यावेळेस मग त्यांचा शोध घ्यायला सुरुवात केली. त्यावेळेस मुलगा कुठेतरी गायब झाला होता आणि सून जी आहे ती माहेरी गेली अशी माहिती समोर आली होती. पोलिसांनी त्या महिलेचा मृतदेह ताब्यात घेतला. त्यानंतर बॉडी पोस्टमॉर्टमला शासकीय रुग्णालयामध्ये पाठवली आणि तपासाला सुरुवात झालेली होती. आता त्याच्यानंतर मग चौकशीमध्ये पोलिसांना असं समजलं की आई आणि मुलामध्ये अनेक वेळा वाद झाले होते, भांडणं झाली होती आणि आता मुलगा बेपत्ता झाला होता. मग पोलिसांनी लागलीच पथक तयार केलं आणि मुलाच्या शोधामध्ये पोलीस रवाना झाले, पथक रवाना झालं होतं आणि काही तासामध्येच पोलिसांनी मयत महिलेच्या मुलाला kolhapur शहरामधूनच ताब्यात घेतलेलं होतं. त्यानंतर त्याच्याकडे चौकशी करायला सुरुवात केली होती आणि चौकशीमध्ये तो हो नाही हो नाही करत होता. त्यावेळेस मग पोलिसांनी पोलिसी खाक्या त्याला दाखवला आणि त्याच्यानंतर मग त्यानं आपण आपल्या आईची हत्या केली ही असं त्यानं कबूल केलेलं होतं. पण ही हत्या का केली होती आणि कशी केली होती? तर kolhapur या ठिकाणचा काळोखे पार्क हा परिसर आहे. आता या परिसरामध्ये मुजावर परिवार राहतो आहे. आता या परिवारामध्ये आई आहे शहनाज मुजावर, त्यानंतर मुलगा आहे सादिक मुजावर आणि त्याची बहीण, आणि नंतर मग त्या सादिकचं लग्न वगैरे झालेलं होतं, घरामध्ये सून आलेली होती आणि सादिकचा संसार सुरू झालेला होता आणि बहीण जी आहे तिचं लग्न झालेलं होतं. आणि अशा पद्धतीनं या सादिकच्या लग्नाला काही वर्ष लोटलेली होती. सगळं काही सुरळीत होतं असं वाटत होतं, पण सादिकचं आणि त्याच्या घरच्यांचं बिलकुल पटत नव्हतं. आता कधी कधी सासरी गेलेली बहीणसुद्धा याच्याकडे यायची, पण सादिक जो आहे तो तिच्याबरोबर पण वाद घालायचा. याचं हा गरम डोक्याचा होता, त्याला लवकर राग येत होता, रागावरती नियंत्रण तो ठेवत नव्हता आणि मग सतत शिवेगाळ आपल्या बहिणीला, आपल्या आईला किंवा घरातल्या लोकांना तो बडबड करायचा, वाद घालायचा आणि रागीट स्वभावाच्यामुळे मग घरातले लोकं पण त्याच्याशी वाद घालत होती आणि हा वाद आजूबाजूला पण सगळीकडे कळत होता, समजत होता आणि हे सगळं अनेक दिवस हे सगळं चाललेलं होतं. आता या सगळ्यांमध्ये या कुटुंबातील सदस्यांसोबत त्याचे तर वाद होतच होते. आता याच्यामुळे मग त्या घरच्या लोकांनी kolhapur पोलिसांमध्ये याच्या विरोधामध्ये तक्रारी पण दाखल केलेल्या होत्या आणि या तक्रारींमुळे पोलिसांनी याला बोलावून घेतलेलं होतं आणि त्या सादिकला समज देऊन पोलिसांनी त्याला सोडलेलं होतं. आता तक्रार दाखल केल्यानंतर सादिक मुजावर हा जो आहे तो आपल्या आई आणि बहिणीच्या विरोधामध्ये अजूनच रागाने तडफडत होता आणि त्याचा राग जो आहे तो वाढत होता आणि अनेकदा मग हे जे आहे हे कमी व्हायचं सोडून ते वाढत चाललेला होता, यांच्यातला दुरावा वाढत चालला होता. आणि 30 एप्रिल 2024ला मंगळवारी त्याची आई घरी होती आणि हा जो आहे तो मुजावर जो आहे तो काहीतरी कामानिमित्त बाहेर गेला होता आणि त्याची म्हणजे सादिक मुजावर जो आहे तो कामानिमित्त बाहेर गेला होता आणि त्याची पत्नी जी आहे ती 2-3 दिवसापूर्वी माहेरी गेलेली होती. आणि दुपारी मग हा सादिक घरी आला, त्यानंतर त्यानं जेवण वगैरे केलं आणि संध्याकाळच्या वेळी आता घरी सादिक होता, त्याची आई होती आणि त्यानंतर आई जी आहे ती स्वयंपाक करत होती आणि हा जो आहे त्यानं बायकोला फोन लावला आणि फोनवरती तो बोलत होता. आता त्यावेळेस बायकोशी तो बोलत असतानाच आई काहीतरी मध्ये बोलली. आता मुलगा फोनवरती बोलतो आहे आणि त्याच्यामध्ये आई मध्ये काहीतरी बोलली, त्याच्यामुळे मग या गोष्टीचा त्या मुलाला प्रचंड राग आला आणि इतका राग आला की त्यामुळे त्या आईमध्ये आणि मुलामध्ये पुन्हा एकदा वाद झाला आणि माझ्या बायकोशी मी बोलत असताना तू मध्ये का बोलली असं म्हणत त्यानं प्रचंड वाद घातला आणि इतका विकोपाला गेला की यानं संतापाच्या भरामध्ये त्या ठिकाणी पडलेला सुरा जो आहे तो घेतला आणि थेट आपल्या आईवरती हल्ला केला. आईच्या छातीवरती, आईच्या पोटावरती, आईच्या पाठीवरती सुऱ्यानं वार केले, प्रचंड वार केले. आई रक्ताच्या थरोळ्यामध्ये कोसळली, खाली पडलेली आहे आणि इतके खोलवर वार होते, रक्तस्राव झाला होता की त्या आईचा त्या ठिकाणी मृत्यू झाला होता. आता घरातील आरडाओरडा शेजाऱ्या पाजाऱ्यांनी ऐकला होता, त्यामुळे त्या शेजाऱ्या पाजाऱ्यांनी लागलीच पोलिसांना, राजापुरी पोलिसांना कळवलेलं होतं, माहिती दिलेली होती. पोलीस घटनास्थळी पोहोचले होते आणि मुलगा जो आहे तो त्या ठिकाणावरून गायब झालेला होता. आता इकडं ती आई मृत्युमुखी पडलेली होती. त्यानंतर मग पंचनामा वगैरे करून पुढची जी कारवाई आहे ती करून नंतर पुढच्या काही तासातच पोलिसांनी या मुलाला ताब्यात घेतलेलं होतं आणि त्याच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केलेला होता. आता फोनवरती बोलतोय मी आणि आई मध्ये बोलली, त्याच्यामुळे त्यानं हत्या केली का, याच्या पाठीमागं जे वाद होता, कारण कसं असतं कोणतीही घटना जी घडते त्या घटनेचं तात्कालिक कारण हे तात्कालिक ठरतं, पण त्याच्या अगोदरची पार्श्वभूमीसुद्धा महत्त्वाची असते. त्यामुळे कदाचित पाठीमागच्या ज्या घटना घडत होत्या, जे वाद होते, त्या वादाचं रूपांतर या ठिकाणी म्हणजे या ठिणगीचं रूपांतर मग त्या वनव्यामध्ये झालं आणि त्याच्यामुळे ही हत्या झाली का किंवा आणखी काय कारण होतं का, तर हे सगळं आता तपास चालला आहे. त्याच्यामुळे अजून काही नवीन माहिती, वेगळी माहितीसुद्धा येऊ शकते.
पण तुम्ही जर समजा या भागातील असाल आणि तुम्हाला जर याच्याबद्दलची नवीन काही वेगळी माहिती असेल तर ते सुद्धा तुम्ही जरूर कळवा. पण ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की एका क्षणाच्या रागामुळे किती होत्याचं नव्हतं होऊन बसतं बघा, नंतर काय उरतं तर फक्त पश्चात्ताप. त्याच्यामुळे रागावरती नियंत्रण ठेवणं किती महत्त्वाचं असतं, कारण त्याचा परिणाम किती भयंकर होतात तेही लक्षात घेतलं पाहिजे. आता या घरामध्ये लोक किती होते, एक तर एक इनमिन लोक होती 3, त्याच्यामध्ये एकाचा झाला खून, दुसरा गेला जेलमध्ये आणि सून जी आहे ती अनाथ झाली. म्हणजे आता पती जेलमध्ये गेला म्हणजे एक आधार तुटला होता, म्हणजे या ठिकाणी हा परिवार जो आहे तो परिवार कायमचा उद्ध्वस्त झालेला आहे. मग या सगळ्यातनं धडा काय घ्यायचा? आता घरामध्ये वाद होतात, प्रत्येकाच्या घरात वाद होतात, म्हणजे कुणी किती जरी स्टँडर्ड असलं आणि भारी असलं आणि काय असलं तरी कुठे ना कुठेतरी भांड्याला भांडं लागतं, आवाज येतो, वाद होतो. पण त्याच्यामध्ये सुद्धा एक गोडवा असावा लागतो, त्याच्यामध्ये सुद्धा एक प्रेम असावं लागतं. पण जर समजा ते नसेल आणि नुसतेच वाद होत असतील, घरामध्ये कचकच कचकच चालू असेल, अशा वेळेस त्या त्या ठिकाणापासून वेगळं राहिलेलं चांगलं. जर मुलाचं आणि आईचं पटत नसेल तर मुलानं आईनं वेगवेगळं राहावं, नवरा बायकोचं पटत नसेल त्यांनी वेगळं राहावं. पण सुरुवातीला तर कॉम्प्रोमाइज करण्याचा प्रयत्न करावा, समजून घेण्याचा प्रयत्न करावा, कारण सगळे आपली लोकं आहेत, शेवटी आपलेच दात आहेत, आपलेच ओठ आहेत, आपलीच माणसं आहेत आणि त्यामुळे ह्या बोटाची रग त्याच बोटाला येणार आहे. त्यामुळे समजून घ्यायचा प्रयत्न करा. पण ते जर होत नसेल आणि हे प्रकरण जर भलतीकडे जात असेल तर मात्र वेगळं राहिलेलं चांगलं. दुसरी गोष्ट, राग जर आला तर पाठीमागं पण मी या विषयावर बोललेलो आहे की राग जर आला तर त्या ठिकाणावरून दूर जाणं, त्या वातावरणापासून बाहेर पडणं, तर अशा पद्धतीच्या गोष्टी केल्या तर कदाचित तो राग कमी होऊ शकतो आणि अघटित घटना टाळता येऊ शकतात. आता अजून तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा मला तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.